नगर महानगरपालिका निवडणुकीत मिळालेल्या ऐतिहासिक विजयानंतर केडगाव येथील जय बेलेश्वर मंदिर घेंबूडमळा येथे प्रभाग सतरा आणि एक मधील नवनिर्वाचित नगरसेवकांचा जाहीर सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात श्री बेलेश्वर महादेव यांच्या नवनिर्वाचित नगरसेवकांच्या हस्ते महाआरती करून कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी केडगावच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचं आश्वासन दिलं. अहिल्यानगर शहर स्वच्छ, सुंदर आणि हरित करण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली वेगाने काम सुरू आहे. मतदारांनी आठही भाग जागांवर भाजप राष्ट्रवादी युतीला एक हाती सत्ता देऊन आमदार संग्राम जगताप आणि माजी खासदार सुजय विखे यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब केला. केडगावच्या विकासासाठी आम्ही सर्व ताकदीनिशी आणि भरभरून मदत करणार असल्याचा विश्वास सत्काराला उत्तर देताना संपत बारस्कर यांनी व्यक्त केला.
जमतीचा भाग आहे, पण निश्चित या ठिकाणी सांगतोय की अहिल्यानगर स्वच्छ सुंदर हरित करण्यासाठी आमदार संग्रामभाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली काम चालू आहे. आणि विशेष बाब म्हणजे केडगावकरांची मी दोनदा आभार मानतो. कसे दोनदा. आणि महानगरपालिकेला यावेळेस आठीच्या आठी जागा तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भाजपा म्हणजे आमदार संग्रामभाई जगताप साहेब आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाला दिल्यात. म्हणजे एक हाती सत्ता तुम्ही दिलेले. फक्त जाता जाता एवढं सांगेन तुम्हाला, तुम्ही एक हाती सगळं दिलेलं आहे, आम्ही बी तुम्हाला आता सगळ्या हाताने भरभरून देणार असं आश्वासन मी आमदार संग्रामभाई जगताप यांच्यातर्फे तुम्हाला जाहीर देतो. आणि जे जे कामं तुम्ही इथून पुढच्या काळात आम्हाला सांगता, माझी इच्छा राहील मनोज भाऊ की येणाऱ्या काळात तुम्ही आम्हाला इथं कधी बी बोलवा, म्हणजे किमान नाही निदान या पुढच्या वर्षात कॉन्क्रीट होईना अशी व्यवस्था तुम्ही करा. म्हणजे आमच्याकडून काय लागलं तर शंभर टक्के आम्ही देणारच आहे. पण ह्या प्रभागामध्ये आता मनोज भाऊ तुम्ही असं काम करा की केडगावमध्ये आल्यानंतर कुठल्याही प्रकारच्या व्यवस्थेची म्हणजे कोणी म्हणलं नाही पाहिजे की आम्हाला पाणी येत नाही, कोणी पाण्यावरून तले बाबा म्हणजे ते काय सांगायचं मला, एक एक मनोज भाऊची तार आहे. ते महानगरपालिकेत आमचे ते वाकळे साहेब महापौर होते, मी त्या बालीशेठ शेजारी शेजारी बसलेलो होतो, ते पाणी नाही म्हणून केडगावला काय झालं काय माणसाला, ते माणसाने ते टेबलच घेतलं आणि फेकून दिलं. काम करणारे लोक तुम्हाला भेटलेत. आणि आता बालीशेठ सारखे लोक येत आहेत, पैसे लोक पैसे लोक पैसा घ्यायचा असतो. प्रत्येक व्यक्तीची वेगवेगळी कला असते. आमचे आमचे बालीशेठ जे आहेत ना चोवीस तास कसं म्हणजे ते म्हणते ना चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस सेवा शंभर टक्के थकतच नाही. तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो. काही बी काम आणा, हॉस्पिटलचा आणा, विकासाचा आणा, कोणचं बी आणा, तुमचं भांडणं मिटवायचं असेल, करायचं नाही म्हणणार, मिटवायचं असेल, काही बी काम सांगा, काही बी काम करणारी टीम आहे. एवढी मोठी सक्षम टीम आहे. या सक्षम टीमच्याला तुम्ही निवडून दिलं त्याबद्दल केडगावचे पुन्हा एकदा आभार मानतो.
कार्यक्रमात प्रभाग सतरा मधील विजयी नगरसेवक मनोज कोतकर, जालिंदर कोतकर, मयूर बांगरे तसेच प्रभाग एक मधील विजयी उमेदवार संपत बारस्कर यांचा घेंबूडमळा परिसरातील नागरिकांच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी नवनिर्वाचित नगरसेवकांनी मनोगत व्यक्त केला.
बोलायला गेलं तर फार काही आहे, पण जास्त वेळ काही घेणार नाही, कारण अध्यक्षीय भाषण आहे, मनोज दादांना बोलायचं आहे, तात्या पण आहेत बोलणारे. मी एवढंच सांगतो की या निवडणुकीत आपण सर्वांनी आम्हाला मदत केली. आता पुढचे पाच वर्ष आम्ही तुमचे सर्व प्रश्न सोडवण्यात तत्पर राहू तत्पर आहोत. आणि प्रभाग क्रमांक संपतदादा तुम्हाला सांगायचं एक गोष्ट आवर्जून की प्रभाग क्रमांक सतरामध्ये एक लढत होती जी फार लक्षवेधी होती, ती म्हणजे आमच्या जालिंदर तात्या कोतकर यांच्या पत्नी कमलताई कोतकर आणि समोरचे विरोधी उमेदवार. पण तुम्हाला सांगू इच्छितो, मनोज दादांनी एवढं काम केलं एवढं काम केलं की जो अशक्यप्राय असणारा विजय त्यांनी खेचून आणला. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने मनोज दादांचे आभार मानतो. आज आम्हाला निवडून आणण्यात सगळ्यात मोठा हातभार असेल तो मनोज दादा कोतकर यांचा. आज आम्ही जेव्हा स्टेजवर उभा आहेत नगरसेवक म्हणून, ते मनोज दादांच्या मुळेच आहेत. आणि येत्या पंचवार्षिकमध्ये मनोजदादांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सर्व नगरसेवक काम करणार आहोत. आणि जे तुमच्या भागातील प्रलंबित प्रश्न आहेत ते हळूहळू करून सर्व मार्गी लावण्याचं आम्ही तुम्हाला आज आश्वासन देतो. आणि लवकरच कामाची सुरुवात होईल, थोडा वेळ लागेल पण आपला भाग स्वच्छ आणि सुंदर होईल एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या ठिकाणी काम करतील. आपला जो अर्धा रस्ता काँक्रिटीकरणाचा राहिला आहे तो देखील आपण येत्या काळात पूर्ण करणार आहोत. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं जे आपल्या घेंबूडमळ्यात येणारे जे दोन रस्ते आहेत तर ते दोन रस्ते आपण त्या ठिकाणी पूर्ण करून घेऊ. आता सुरेश भाऊंनी सांगितलं का आम्हाला कंपाऊंड करून द्या. मला असं वाटतं की कंपाऊंडच्या आधी रस्ता करणं गरजेचं आहे, कारण की मानक्याला दणका बसला का नगरसेवकांना नागरिक शिवाय दिल्याशिवाय राहत नसते. त्यामुळं आधी रस्ता करू आणि नंतर या ठिकाणी तुमचा कंपाऊंड पूर्ण करून देऊ. सोनू भाऊंना सांगितल्यानंतर हातात आलेला ए बी फॉर्म देखील त्या ठिकाणी बाजूला ठेवणारा युवक या ठिकाणी आपल्या भागात आहे. आज प्रत्येकजण उमेदवारी करायची म्हणून ह्या पक्षातून त्या पक्षात, बरोबर ना दादा, त्या पक्षातून त्या पक्षात हे. आणि आता पक्ष जेवढे झाले, आमच्या आकाश भाऊ तुतारीचे चिन्हावर होते, पण या ठिकाणी मयूरजींनी सांगितलं का माझा जरी विरोधक असला तर तो देखील एक स्पर्धक आहे. तर सोनू भाऊ आपण थांबलात त्याबद्दल मी प्रभागाच्या वतीनं तुमचे आभार मानतो. आणि ह्या ज्यावेळेस या भागातलं काम करायचं त्यावेळेस मला असं वाटतं की मी लोंढेमळ्यात काम करत असताना घेमुड परिवार असेल, गुंड परिवार असेल, लोंढे परिवार असेल, म्हणजे सगळेच जेवढे काय पुढं काम करणारे जे युवक आहेत, मग ठुबे असतील, या प्रत्येकांना विचारून त्या ठिकाणी कामं टाकल्यानंतर त्यांना पुढाकार देऊन ते कामं पूर्ण केले. कापरेमळा असो, म्हणजे सातपुते मळ्यापासून तो कापरे मळ्यापर्यंत जेवढे मळे तळे आहेत, जे बाकीचे जे नागरिक आहेत, प्रत्येकाला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी प्रत्येक काम त्या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत.
जसं मनोजदादांनी सांगितलं, सोनूभाऊंचं एक आगळं वेगळं राजकारणात काम करत असताना सोनूभाऊंनी जी थांबण्याची भूमिका घेतली ती केवळ माझ्यासाठीच होती, कारण या विजयाचा जर वाटा असेल तर सोनूभाऊचाच त्याच्यामध्ये निश्चित आहे. राजकारण करत असताना कुठं थांबलं पाहिजे कुठं पुढं गेलं पाहिजे हे सोनूभाऊंनी निश्चित केलं आहे. पुढच्या काळात देखील आम्ही सर्वजण मिळून सोनूभाऊबरोबर काम करण्याची संधी निश्चित देऊ हे या ठिकाणी सांगतो. त्याचबरोबर जसं बालीभाऊंनी सांगितलं की निवडणूक ही अतिशय चुरशीची होती, खरोखर निवडणूक अतिशय चुरशीचीच होती, पण तुम्हा सर्वांचा आशीर्वाद पाठीशी असल्यामुळं ही निवडणूक जिंकणं तितकंच सोपं होतं. आणि त्याचबरोबर अनुभवी नगरसेवक म्हणून मनोज दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तीनही नगरसेवक भरघोस मतांनी निवडून आलोय. केलेले काम हे जनतेसमोर मांडताना मनोज दादाचा पाय एवढा अचानक आम्ही तिथं प्रचार करत असताना एक ठिकाणी आग लागली होती आणि त्या ठिकाणी गेल्यावर तो पाय थोडा फ्रॅक्चर झाला. प्लास्टर करून जितका वेळ आम्ही प्रचार करतो तितकाच वेळ मनोज दादा आमच्याबरोबर प्रचार करत होते. म्हणजे लोक सांगायचे का तुम्ही येऊ नका आम्ही करू, पण ते कुठं न थांबता पंधरा तारखेच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत अतिशय जोमाने काम केलं आणि विजयाचा वाटा निश्चित ह्या तिन्ही नगरसेवकांचा असेल तर मनोज दादाचा असेल.
यावेळी नवनिर्वाचित नगरसेवकांनी मनोगत व्यक्त केला. यावेळी मधुशेठ कोतकर, मनोज येरकर, तेजस बिचकर, सोनू घेंबूड, सुरेश घेंबूड, निलेश ठुबे, नितीन शिंदे, सुहास साळुंके, बंटी ठोकळ, मटकरी काका, सचिन मेमाने, सुनील गुंड, बाबू फड फरतडे, हर्षद काळे, अमोल घेंबूड, रोहित दरंदले, निलेश घेंबूड, दत्ता ओव्हाळ, महेश दळवी, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हा उपाध्यक्ष नितीन घोडके, आयोजक नवनाथ घेंबूड, मच्छिंद्र घेंबूड आणि सर्व मित्र परिवार तसेच घेंबूड मळा परिसरातील सर्व नागरिक आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी शुभम पाचारणे, अहिल्यानगर.
ओके, नाही भारी केलं, भारीच केलं.
दर सोमवारी एवढीच गर्दी राहते.
हा.
याला.
बाया माणसं ते.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus. Pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.